नमस्कार, मी प्राजक्ता घेऊन आली आहे एकदम जबरदस्त असा व्हिडिओ. तुमच्याही टाचांना जर अशा पद्धतीने भेगा पडल्या असेल, त्यामधून जर रक्त येत असेल, खूप वेदना होत असते, चालताना जर त्रास होत असेल तर अशासाठी तुम्हाला हा व्हिडिओ एकदम परिणामकारक ठरणार आहे. जर तुमचे गुडघेदुखी, पायांना खूप सांधिवातीचा त्रास होत असेल, खूप वेदना होत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याला लोखंडी भांडं घ्यायचंय बघा. मी इकडे तडका पॅन घेतलेला आहे. तुमच्याकडे जे लोखंडी भांडं असेल ते भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे मोहरीचं तेल. मोहरीचं तेल आपण यासाठी घेतलं आहे कारण हे गरम असतं. आपल्याला बिलकुलच खोबरेल तेलाचा वापर करायचा नाही. खरं तर तुम्ही एरंडेल तेलचा वापर यामध्ये करू शकता जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर. पण जर गुडघेदुखी प्रचंड होत असेल, वेदना फार असतील आणि तुमचे स्नायू सुद्धा खूप असे अखडले असतील तर त्यासाठी तुम्हाला मोहरीचं तेल हे खूप कारगर आहे. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात, साली सगट घ्यायच्यात आणि फक्त हलकसं ठेचून घ्यायचंय. पूर्ण त्याची आपल्याला पेस्ट बनवायची नाहीये, फक्त हलकसं मी ठेचून घेतलेलं आहे. आता बघा मंद आचेवरती मोहरीचं तेल मी गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे हा ठेचलेला लसूण. बघा यामध्ये मी जे साल आहे ते बिलकुल काढून टाकलेले नाही आहेत आणि लसूण डायरेक्टली यामध्ये मी याचा वापर केलेला आहे. आता हे तेल ना गरम करायचं आणि मग यामध्ये लसूण टाकायचं. लसूण या आपण यासाठी असा ठेचून घेतलाय की तो पटकन त्याचा फ्लेवर या तेलामध्ये उतरतो आणि पटकन शिजतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे कांद्याचा पाचोळा. जर तुम्ही डायरेक्ट कापलेला कांदा तुमच्याकडे असेल तर तो घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचे 2 दालचिनीचे छोटे छोटे तुकडे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे अर्धा चमचा ओवा आणि व्यवस्थितरित्या हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा इकडे कांद्याचा पाचोळा आपल्या घरी भरपूर असतो, त्यामुळे मी इकडे कांद्याचा पाचोळ्याचा वापर केलेला आहे. तुम्ही इकडे डायरेक्टली कांदा अर्धा कापून घेतला तरीही चालेल. आता आपल्याला हे तोपर्यंत शिजवून घ्यायचं की जोपर्यंत यामध्ये टाकलेला लसण किंवा जर तुम्ही कांदा टाकला असेल तो पूर्ण काळपट होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आणि नंतर बंद करायचा आहे. शिजून म्हणजेच काय तर तो काळपट झाला पाहिजे, पूर्ण त्याचा जो फ्लेवर आहे तो त्या तेलामध्ये आला पाहिजे, म्हणून आपण खरं तर काळपट करून घेतो आहे. तर तुम्ही बघू शकता हे जे करत आहोत आपण मंद आचेवर करत आहोत. जर हाय फ्लेम तुम्ही केली तर ते जळू शकतं. आता मी गॅस बंद केली आहे. आता आपण याला थोडंसं ना कोमट होईपर्यंत यावरतीच ठेवूयात. चला आता आपल्याला दुसरी स्टेप करायची आहे. तर इकडे मी पातेल्यामध्ये अर्ध पातेलं भरून पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला असे काही इंग्रेडिएंट घालायचे आणि हे डेली तुम्हाला फॉलो करायचं आहे. तुम्हाला जर रात्री झोप येत नाही, पायात खूप वेदना आहे तर तुम्हाला हे करणं खूप गरजेचं आहे. 1 चमचा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे बेकिंग सोडा आणि त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे 1 लिंबाचा रस. अर्धा लिंबाचा रस घेतला तरी चालेल. माझ्याकडे हे सुकलेलं लिंबू होतं सो मी त्याचाच वापर केलेला आहे. त्यानंतर गॅसवरती ठेवायचा आणि यामध्ये टाकायचा आहे 1 चमचा भरून मीठ. मीठ मी इकडे हिमालया सॉल्ट वापरते म्हणून अशा कलरचा आहे. त्यानंतर मोठं असं बघा मी टोपलं घेतलेलं आहे, म्हणजे आपले पाय व्यवस्थित त्यामध्ये बसले पाहिजे म्हणून. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे रूम टेम्परेचरवरचं पाणी आणि त्यामध्ये टाकायचं आहे शॅम्पू. जो शॅम्पू तुम्ही केसांसाठी वापरता त्या शॅम्पूचा वापर करायचा आहे. त्यानंतर मिक्स आपल्याला करून घ्यायचं आहे आणि हे गरम पाणी यामध्ये ओतायचं आहे. आता बघा, हे जे पाणी आपण केलं हे पूर्ण थंड करायचं नाही, थोडंसं गरमच ठेवायचं आहे, कारण यामध्ये जसं आपण पाय बुडवतो लगेच हे थंड सुद्धा होऊन जातं. त्यामुळे थोडंसं गरमच पाण्याचा वापर आपल्याला इकडे करायचा आहे, कारण ती जे आपण यामध्ये पाय टाकतो तर ते भिजले सुद्धा पाहिजे. जर तुम्हाला पायामध्ये, तळपायांमध्ये खूप आग होती आहे, तीव्र अशा वेदना आहेत, तर तुम्ही हे जरूर फॉलो करा. तुम्हाला हे डेली करायचं. झोपण्याच्या आधी जर तुम्ही केलं ना तर तुम्हाला शांत झोप लागेल. खरं तर सकाळी सुद्धा करू शकता, पण सकाळी आपण धावपळ करत असतो इकडे तिकडे, त्यामुळे रात्री केलं तर तुम्हाला बेटर रिझल्ट मिळेल. बघा, या पद्धतीने भिजून घ्यायचं आहे. आणि आता जर तुम्हाला खूप जास्त तुमच्या तळपायांना भेगा असतील तर अशा पद्धतीने कॅलस रिमूव्हर भेटतं बघा, म्हणजे आपले जे तळपाय असतात ना तिथली डेड स्किन निघण्यास मदत होते. मी प्रोडक्ट टॅग केलेला आहे, तुम्ही घेऊ शकता, काही स्पॉन्सर वगैरे व्हिडिओ नाहीये, पण आपला पाय ना व्यवस्थितरित्या भिजलेला आहे तर इथले डेड स्किन निघण्यास मदत होते. कारण बऱ्याचदा टाचेंना एवढ्या भेगा पडलेल्या असतात की अक्षरशः त्यामधून रक्त येतं आणि चालताना खूप त्रास होतो. त्यामुळे तिथली डेड स्किन निघणं गरजेचे आहे. जेव्हा आपला तळपाय असा भिजतो ना तर ते खूप इझिलीरित्या निघतं, त्यामुळे तुम्ही हे कॅलस रिमूव्हर नक्की वापरू शकता. नसेल तुमच्याकडे कॅलस रिमूव्हर तर आपल्याकडे बघा किसनी असते बघा ती छोटीवाली, तशी छोटी किसनी फक्त तळपायांना घासण्यासाठी सुद्धा मिळते. कोणत्याही तुम्ही याच्यामध्ये गेला ना जनरल स्टोअरमध्ये तर तुम्हाला खूप इझिली ती भेटून जाईल, किंवा तुम्हाला जर जास्त कष्ट करायचे नसेल तर असं कॅलस रिमूव्हर तुम्ही घेऊ शकता. चला आता नेक्स्ट स्टेप काय करायची ती बघूयात. तर आपण जे तेल बनवलं होतं आता ते ना हलकंसं आपल्याला गरम असणं खूप गरजेचं आहे, ते गाळून घ्यायचं. हे तेल एकदाच तुम्ही 15 दिवसाचं किंवा 1 महिन्याचं सुद्धा बनवून घेऊ शकता. त्यानंतर बघा तुम्हाला काय करायचंय तर हे तेल लावायचं आणि अशा पद्धतीने मसाज करायचा आहे. आपल्या घरी आपले आजी आजोबा मम्मी पप्पा असतात तर त्यांना तुम्ही रोज संध्याकाळी या पद्धतीने मसाज करून द्या आणि त्याचे पाय रोज रात्री झोपण्याच्या आधी 15 मिनिट आधी त्याच्या गरम पाण्यामध्ये करा. त्यांना इतकी शांत झोप लागते म्हणून सांगते, कारण त्यांना एवढ्या वेदना होत असतात. जसं जसं आपलं वय वाढत चालतं तसं तसं स्नायू कमकुवत होत चालतात आणि तीव्र अशा वेदना होतात. जसं चाललं की खूप जास्त आपल्याला वेदना होतात. त्यामुळे अशा पद्धतीने केलं तर त्यांना होणारा गुडघेदुखीचा त्रास, स्नायू जर खूप अखडले असतील तर ते खूप खूप छान पद्धतीने रिलॅक्स होण्यास सुद्धा मदत होते. या पद्धतीने आपल्याला कोमटसरच, कोमटसर म्हणजे तेलाचा शेक बसला पाहिजे, भाजलं नाही पाहिजे पण तेलाचा शेक बसला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला मसाज करायचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रोज जेव्हा तुम्ही एकदाच हे तेल बनवलं तर रोज तुम्हाला हे थोडंसं गरम करायचंय आणि नंतर अशा पद्धतीने हात, पाय, गुडघे इथे आपल्याला हे तेल लावायचं आहे. तळपायामध्ये खूप आग होत असेल तर ते 15 मिनिटं करायचं आणि नंतर ह्या तेलाने तुम्हाला मसाज करायची आहे. एवढा जबरदस्त रिझल्ट मिळतो. तुम्ही जर हे रेग्युलर केलं ना तर तुम्हाला फक्त 8 दिवसामध्ये जबरदस्त रिझल्ट मिळेल. जर तुमच्या तळपायांना खूप भेगा पडल्या असेल त्या भेगा सुद्धा तुम्हाला नाहीशा झालेल्या दिसतील. एवढा जबरदस्त असा हा हॅक आहे. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा. याचे कसलेच साईड इफेक्ट नाहीये, होणार तर होणार, फक्त फायदाच होणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मम्मी पप्पासोबत, आजी आजोबासोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना या व्हिडिओचा खरंच खूप फायदा होईल. आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असणार तर लाईक फॉलो नक्की करा. चला.